नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्याच्या विविध मागण्यांसाठी आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जत तहसीलदार कार्यालयासमोर जोरदार आंदोलन तसेच जलजीवन मिशनसह विविध कामांच्या चौकशीची केली मागणी. या आंदोलनास तुकाराम बाबा महाराज यांनी दिला पाठिंबा. जत जिल्हा सांगली इथं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आज जत तहसीलदार कार्यालयासमोर एक दिवसाचं उपोषण करण्यात आले. या उपोषणास मानव मित्र संघटनेचे अध्यक्ष तुकाराम बाबा यांनी पाठिंबा दिला. या उपोषणानंतर नायब तहसीलदार बाळासाहेब सौदे यांना सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं निवेदन देण्यात आले. यावेळी जत तालुक्यातील जलजीवन मिशनच्या कामाची चौकशी करा, यास तालुक्यातील विविध समस्यांसाठी हे आंदोलन यावेळी उभारण्यात आले होते. या आंदोलनास रिपाईचे पश्चिम महाराष्ट्राचे नेते संजय कांबळे, रिपाईचे जत विधानसभा प्रमुख महादेव हुचगोंड, जत तालुका अध्यक्ष संजय कांबळे पाटील, सुभाष कांबळे, अनिल चव्हाण यांच्यासह अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना रिपाईचे पश्चिम महाराष्ट्राचे नेते संजय कांबळे म्हणाले, गेल्या आठ दिवसापूर्वी शासनाला रास्ता रोको व लाक्षणिक उपोषणाचा इशारा दिला होता. तालुक्यातील अनेक समस्यांसाठी रिपाई नेहमी आंदोलन करण्यासाठी पुढे असते. अनेक कामं आंदोलन करून शासनाकडून मंजूर करून घेतलेलं आहे. गेल्यावेळी आम्ही याच ठिकाणी रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला होता. विजापूर गुहागर रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिल्यानंतर संबंधित प्रांताधिकारी, तहसीलदार यांनी आमची बैठक बोलावून सर्व कामे मार्गी लावण्याचा पाठिंबा दिला होता. त्यावेळी जलजीवन मिशनची कामं एक्क्याऐंशी मंजूर आहेत, मात्र त्यातील सत्तर टक्के कामं ही अर्धवट असून त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झालाय. तालुक्यातील कामे निकृष्ट दर्जाची झालेली आहेत. विहिरीची कामं, पाईपलाईनची निकृष्ट कामं झालेली आहेत. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर येथील अनेक ठेकेदार आणून तसेच काही पोट ठेकेदारी नेमलेले आहेत. सांगलीचे कार्यकारी अभियंता, जत पंचायत समितीमधील उपअभियंता यांनी संगनमतानं मिळून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलाय. यावेळी प्रांताधिकारी यांनी आंदोलन थांबवण्याची मागणी केल्यानंतर आम्ही आंदोलन थांबवले होते, पण जत तालुक्यातील तिकोंडी येथील एका ठेकेदारानं उटगी, तिकोंडी, मेंढीगिरी, रामपूरसह आठ ते नऊ कामं स्वतःच्या नावावर घेतली असून त्यातील अनेक कामं पोट ठेकेदाराला विकली आहेत. त्यातून लाखो रुपयांचं कमिशन घेतले. हा ठेकेदार मालामाल झाला असून या कामाची चौकशी करावी अशी मागणी रिपाईचे ज्येष्ठ नेते संजय कांबळे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय.